जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, परत एकदा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण मुलांसाठी जे जे पोलीस भरतीची तयारी करतायत त्या सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. आणि आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडत आहे की अगोदर सुद्धा मागच्या वर्षी अठरा हजार पदांची पोलीस भरती झाली आणि आत्ता सुद्धा जवळपास अठरा हजारच्या आसपास जागांची भरती होत आहे. यामध्ये मित्रांनो महत्वाचं काही महत्वाच्या काही गोष्टी आहेत, याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. फक्त तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. बघा, पहिलं म्हणजे जिल्हा पोलीस या पदासाठी भरती निघत आहे. त्याच्यानंतर दुसरा आहे तुमचं एस आर पी एफ राज्य राखीव पोलीस गट. तिसरा प्रकार आहे मित्रांनो तुमचं लोहमार्ग म्हणजेच रेल्वे पोलीस याच्यासाठी भरती होत आहेत. चौथा आहे कारागृह रक्षक म्हणजेच कारागृह पोलीस यांच्यासाठी भरती होत आहे. आणि पाचवं म्हणजे बँड्समन. या एवढ्या प्रकारच्या जागा सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आणि याच्यामध्ये आणखी एक राहून गेला आपण, ते म्हणजेच चालक ड्रायव्हर पदाची पोलीस भरती. ओके, आता बघा या ठिकाणी जेवढे पण विभाग दिलेले आहेत तुम्हाला, या ठिकाणी जेवढे पण जिल्हा पोलीस या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकतात, एस आर पी एफ ला भरू शकतात, लोहमार्गाला, कारागृहाला, बँड्समनला आणि चालकला. सहा प्रकारचे सहा फॉर्म तुम्ही लिगली भरू शकता. आता त्याच्यानंतर एकापेक्षा जास्त फॉर्म भरायचा का ना भरायचा, त्यासाठी तुम्हाला पाच मार्च पर्यंत काय करावं लागणार आहे, वाट पाहावं लागणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, ज्या मुलांचं ग्राउंड कमजोर असेल, जे मुलं हाईटमध्ये कमी असतील, ज्या मुलांना फक्त दहावी झालेली असेल, अशा मुलांसाठी बँड्समनमध्ये लागण्याची सर्वोत्तम संधी आहे. जे मुलं मुंबईमध्ये किंवा त्याच्या परिसरामध्ये राहत असतील त्या मुलांनी जर तुम्हाला बँड्समनमध्ये लागायचं असेल तर या नंबरवरती double nine six seven five six six eight five six six eight six eight या नंबरवरती संपर्क करायचा आहे. बँड्समनमध्ये जॉईन होण्यासाठी जे काही इन्स्ट्रुमेंट असतात त्यांचं सर्टिफिकेट वगैरे याबद्दल डिटेलमध्ये माहिती देईल मी तुम्हाला. आणि आत्ताच सर्टिफिकेट काढून तुम्ही बँड्समनमध्ये लागू शकतात. ज्यांची उंची कमी आहे, ज्यांची दहावी झालेली आहे त्या मुलांसाठी, ठीक आहे. बाकीचे तुम्ही सर्व मुलं या सर्व एक्झामसाठी कम्फर्टेबल आहात.
आणि मित्रांनो, एकापेक्षा जास्त फॉर्म भरायचं का नाही भरायचं याबद्दल आपण पाच मार्चला चर्चा करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला आतापर्यंतची सर्वोत्तम संधी मिळालेली आहे. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त आणि सर्वात बेस्ट संधी मिळालेली आहे पोलीस होण्यापासून. त्यासाठी मित्रांनो, आता तुम्ही घाई गडबड करू नका. सर कुठं फॉर्म भरू, काय करू काय करू, बिलकुल घाई गडबड करायची नाहीये. वेट करा. एकापेक्षा जास्त फॉर्म आपल्याला भरायचा आहे, त्याच्यासाठी काय नियमावली आहेत ते आपल्याला पाहायचं आहे. आणि त्याच्यानंतर महत्वाचा मुद्दा म्हणजे वय. कोणाचं म्हणणं आहे सर माझं वय कंप्लीट झालं, वय वाढून भेटेल का नाही भेटेल, माझा डिसेंबर नंतर वय संपलेत, डिसेंबर मध्ये संपलेत, फॉर्म भरता येईल का नाही भरता येईल. आणि त्यासाठी उद्या आंदोलन सुद्धा आहेत. बरेचसे मुलं वय वाढून दिलं पाहिजे या संद यासाठी उद्या आपला मुंबईमध्ये येणार आहेत. ज्याला वय वाढून पाहिजे असेल त्याने नक्कीच त्या ठिकाणी जायचंय, त्यांना हेल्प करायची आहे. आणि जर तुमचा मुद्दा आता सॉल्व्ह झाला तर व्हेरी गुड, काही प्रॉब्लेम नाहीये. ओके, बघा वयवाढी संदर्भात ना मित्रांनो, जोपर्यंत पाच मार्च ऑनलाईन फॉर्म चालू होणार नाहीत, काय होणार नाही, ऑनलाईन फॉर्म जोपर्यंत चालू होणार नाही ना तोपर्यंत हा मुद्दा जरा पेंडिंगला राहणार. कारण ज्यावेळेस आता सगळ्यांना सर्वांनाच माहिती आहे की ही जी काही भरती आहे ही दोन हजार बावीस आणि तेवीस ची भरती आहे, म्हणजे या भरतीमध्ये दोन हजार चोवीस चा कुठेही संबंध नाहीये. मग जे काही जी आर बनणार आहे ह्या जी आर नुसार नेमका डेट एकतीस मार्च दोन हजार तेवीस च्या आतमधले डॉक्युमेंट्स मागतात की चालू आता जे चालू आहे त्याचे डॉक्युमेंट ते मागतात, त्याच्यावरती वय डिपेंड आहे. जर त्याने मागितलं की एकतीस मार्च दोन हजार तेवीसच्या अगोदर तुमचं वय तेहतीस कंप्लीट झालेलं नसावं, म्हणजे तुम्ही तेहतीस वर्षापर्यंत भरती देऊ शकतात, तर तुम्ही या ठिकाणी देऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये. पण ते डेट कोणती देत आहेत त्याच्यावरती खेळ आहे. आणि त्यामुळे मित्रांनो वयवाढी संदर्भात तुम्ही पाच तारखेपर्यंत वेट तुम्हाला करावाच लागणार आहे. बाकी मित्रांनो बँड्समन बद्दल मी बोललो की या ठिकाणी तुम्हाला लागण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. स्पर्धा अतिशय कमी आहे, अतिशय कमी आहे, म्हणून याच्यावरती तुम्ही नक्कीच फोकस करा. तुम्हाला सर्टिफिकेट पाहिजे असेल, तयारी कशी करून घ्यायची याबद्दल माहिती असेल त्यासाठी मी तुम्हाला नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकतात आणि संपूर्ण तयारी करू शकतात. बाकी मित्रांनो आपले यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह लेक्चर चालू आहेत, लक्षात घ्या. आणि आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यामध्ये तुम्हाला लिंक वगैरे पाठवल्या जातात, त्यामुळे त्या ग्रुप्स तुम्ही जॉईन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह लेक्चर सुद्धा अटेंड करायला भेटेल. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढीच माहिती द्यायची होती, अजून अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊनच येणार आहे. तोपर्यंत जय हिंद. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये.